खरं म्हणजे ज्या काळामध्ये जगामध्ये दोनच विचार होते, एक साम्यवादाचा विचार होता, अर्ध जग हे साम्यवादाच्या विचाराने चालणारं जग होतं आणि रशियासारखा एक ब्लॉक हा पूर्ण जगामध्ये तयार झाला होता आणि दुसरं अमेरिका, इंग्लंड वगैरे यांच्या कॅपिटलिस्ट विचाराने, पुंजीवादी विचाराने चालणारं उरलेलं अर्ध जग होतं. आणि जगामध्ये ही चर्चा चालायची की वैकल्पिक व्यवस्था आहे का, वैकल्पिक विचार आहे का, कारण दोन्ही प्रकारच्या विचारांमध्ये दडलेला विनाश हे जग पाहत होतं. अशा परिस्थितीमध्ये वैकल्पिक विचार काय होऊ शकतो, तर तो वैकल्पिक विचार मांडण्याचं काम हे पंडित दीनदयाल उपाध्यायांनी केलं. आणि एकात्म मानव दर्शन हे जे दर्शन त्यांनी मांडलं, ही जी फिलॉसॉफी त्यांनी मांडली, या फिलॉसॉफीतून त्यांनी हे जगासमोर आणलं की जी प्राचीन भारतीय जीवन पद्धती आहे, या जीवन पद्धतीमध्ये खऱ्या अर्थानं इतके शतकानुशतक आमची संस्कृती, आमची सभ्यता आणि आमची जीवन पद्धती ही नष्ट झाली नाही, कारण याच्यामध्ये एक शाश्वतता आहे, याच्यामध्ये एक हार्मनी आहे, याच्यामध्ये एक नाद आहे, याच्यामध्ये एक संवाद आहे, याच्यामध्ये व्यक्ती हा समाजाशी, समाज राष्ट्राशी आणि राष्ट्र विश्वाशी जुडलेला आहे. याच्यामध्ये कुठलाही कॉन्फ्लिक्ट नाही आहे, याच्यामध्ये कुठलाही विवाद नाही आहे. आणि हे जे काही नातं आहे, या नात्यातूनच आपल्याला समाजाचा विकास करता येईल, अशा प्रकारचं एक वैकल्पिक चिंतन त्यांनी मांडलं आणि ज्याचा उल्लेख मगाशी या ठिकाणी झाला त्या चार भाषणांच्या माध्यमातून आणि त्यानंतर त्याचं पुस्तकात रूपांतर झालं. एक वैकल्पिक अशा प्रकारचा आर्थिक विचार, या भारताचा विकास कसा झाला पाहिजे, इथल्या गरिबाच्या जीवनात परिवर्तन कसं आलं पाहिजे, भारताची उद्योगनीती कशी असली पाहिजे, भारताच्या शेतीचा विकास कसा केला पाहिजे, भारताची आंतरराष्ट्रीय स्तरावर आमची कूटनीती कशी असली पाहिजे, फॉरेन पॉलिसी कशी असली पाहिजे, अशा प्रत्येक गोष्टीवर एक आपलं मत हे पंडित दीनदयालजींनी मांडलं आणि त्याचा एकत्रितपणे जो विचार तयार झाला तो एक प्रकारे आज आपण सगळे लोक ज्याला एकात्म मानव दर्शन म्हणतो, या दर्शनातनं एक मोठी परिवर्तनाची नांदी आणि परिवर्तनाचा मंत्र आपल्याला मिळाला.